सौदागर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची प्रस्तुती. दिग्रसमधील एकमेव सुसज्ज layout Shivraj Park, garden, fountain, street light, cement कॉन्क्रीटचे रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटच्या नाल्या, संपूर्ण लेआउटला वॉल कंपाऊंड, प्लॉट, स्वतंत्र बंगले विक्री सुरू. प्रस्तुत करता हाजी मोहम्मद एजाज सौदागर, हाजी मोहम्मद सलीम सौदागर, ॲडव्होकेट मोहम्मद जावेद अब्दुल हक, मोहम्मद जिया सौदागर. Mobile number 8830962525. Booking करिता संपर्क केशव भिसे, मोबाईल नंबर 9850914014. सागर पवार, मोबाईल नंबर 7218153410. शिवराज पार्क, मानोरा रोड, कानोबा पेट्रोल पंप मागे, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. नाली बांधकामामध्ये काळ्या मातीचा वापर होत असल्याने नागरिकांनी काम बंद पाडले. दिग्रसच्या विश्वशांती नगरामध्ये झाला प्रकार. दिग्रसच्या नवीन बस स्थानकाला लागून असलेल्या विश्वशांती नगर येथे खोदून ठेवलेल्या नालीचे प्रदीर्घ वेळाने बांधकाम झाले खरे, परंतु नाली भोवताली झालेले मोठमोठे खड्डे बुजवण्याकरिता काळ्या मातीचा वापर होत होता. हा प्रकार नागरिकांच्या लक्षात येताच नागरिकांनी काम बंद पाडून नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना बोलावून सर्व प्रकार दाखविला. काळ्या मातीचा झालेला वापर खोदून काढून कंत्राटाप्रमाणे कंत्राटदारांना सूचना द्या व पूर्ण काम व्यवस्थित होईपर्यंत देयके देऊ नये अशी नागरिकांनी मागणी केली आहे. अफजल खान, ऋषिकेश शिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.